नमस्कार. इकडे अक्षयला ते डॉक्टर फोन करून भेटायला बोलवतात. तेव्हा अक्षय तातडीने डॉक्टरांना भेटायला जातो आणि विचारतो, काय झालं डॉक्टर? तेव्हा डॉक्टर म्हणतात, तुम्ही जे पोस्टर लावलं आहे ना ती या हॉस्पिटलमध्येच होती, पण एका महिन्यापूर्वी एक माणूस तिला इथून घेऊन गेला. ते ऐकून अक्षयला धक्का बसतो. अक्षय म्हणतो, काय कोणी नेलं माहीत आहे का तुम्हाला? त्याच्या डिटेल्स आहेत का तुमच्याकडे? तेव्हा डॉक्टर्स म्हणतात, हो आहेत, पण त्या असं देणं अलाउड नाही आहे. तेव्हा अक्षय त्यांना रिक्वेस्ट करतो, प्लीज डॉक्टर, ती माझी बायको आहे, महिन्याभरापूर्वी तिचा ॲक्सिडेंट झाला, प्लीज तिची आणि माझी भेट होणं खूप गरजेचं आहे, प्लीज डॉक्टर असं करू नका, मला त्या माणसाचा ॲड्रेस द्या. तेव्हा डॉक्टर म्हणतात, ठीक आहे. मग डॉक्टर अक्षयला त्याच्या खऱ्या रमाला कोणी नेलेलं असतं त्या माणसाचा ॲड्रेस आणि नाव देतो. त्यानंतर अक्षयला आता खूपच आनंद झालेला असतो.
तर इकडे
माही ही रमा बनून तयार असते. तेवढ्यात तिथे आनंद आणि जान्हवी येतात. ते म्हणतात, तुम्ही सर्वजण इथे काय करताय? तेव्हा सीमा, शशिकांत, नैना आणि अभिला मोठा धक्का बसतो. तेवढ्यात माही बाहेर येते आणि माहीने तर रमाचं गेटअप केलेलं असतं. रमाला बघून त्या दोघांना धक्का बसतो. दोघंही खूप खुश होतात. पण माहीची बोलण्याची पद्धत जरा वेगळी असते. ती मध्ये मध्ये इंग्लिश वर्ड्स वापरत असते. त्यामुळे लगेच आनंद म्हणतो, ही नाही नाही, ही आमची रमा असूच शकत नाही. आई बाबा खरं सांगा, ही आपली रमा नाही आहे ना? तेव्हा सीमा आणि शशिकांतला मोठा धक्काच बसतो. तर इकडे अक्षय हा खूपच खुश झालेला असतो. अक्षयला कधी एकदा रमाला भेटतोय असं झालेलं असतं. अक्षय त्या ॲड्रेसवर तिथे येतो आणि त्या माणसाला शोधत असतो आणि एकदाच शेवटी त्या माणसाचं घर अक्षयला भेटतं. अक्षय त्या घरात जातो आणि म्हणतो, इथे माझी बायको रमा आहे ना? तेव्हा ते म्हणतात, कोण रमा? इथे तर कोणीच नाही आहे. तेव्हा अक्षय म्हणतात, खोटं बोलू नका, तुम्ही एकदा हॉस्पिटलमधून इथे माझ्या बायकोला आणलं होतं. तेव्हा त्या माणसांना काही समजत नाही. नाव काय होतं तिचं? तेव्हा अक्षय म्हणतो रमा आणि आपल्या मोबाईलमधला फोटो दाखवतो. तेव्हा म्हणतात, हो हो, या मुलीला आम्हीच दरीत पडली होती बिचारी, तिला उचलून आम्ही डॉक्टरकडे नेलं आणि डॉक्टरांकडून इकडे आणलं, कारण ती बेशुद्धच होती कितीतरी दिवस, आता काल परवा ती शुद्धीवर आली. तेव्हा अक्षय म्हणतो, मग कुठे आहे ती आता? तेव्हा तो माणूस म्हणतो, आजच सकाळी ती घर सोडून गेली, ती बोलली आता मला बरं वाटतंय, माझ्या घरी जाते मी आता, असं म्हणून ती आजच सकाळी गेली. आता मात्र अक्षयला धक्का बसतो. अक्षय म्हणतो, पण तुम्ही तिला का जाऊ दिलं, थांबवायचं ना, अहो ती माझी बायको आहे. तेव्हा ती माणसं म्हणतात, अहो हो दादा, पण आम्हाला कुठे माहीत होतं ती तुमची बायको आहे, आज सकाळीच गेली ती आम आपल्या घरी जाते असं म्हणून. आता अक्षयला काय करावं ते समजत नाही. तेव्हा अक्षय हा शेवटी बाहेर येतो आणि इकडे तिकडे रमाला शोधत असतो. रस्त्यावर, चौका चौकात, सगळ्या दुकानात, सगळीकडे रमाला शोधत असतो. शेवटी एका चौकात अक्षयला रमा दिसते आणि अक्षय जोरात हाक मारतो, रमा! आणि रमासुद्धा मागे वळून बघते तर अक्षय असतो आणि अक्षय धावत जाऊन तिला मिठी मारतो. शेवटी चुकामुक होता होता अक्षय रमाची भेट झालेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.